खेड शहराला सातत्यानं मोठ्या पुराचा फटका बसतोय. 2005, 2016, 2021 आणि आता 2024 सातत्यानं ह्या खेड शहरामध्ये व्यापारी पेठेमध्ये पाणी येतं आणि आमच्या व्यापारी बंधूंचं आणि नागरिकांचं नुकसान होतं. वारंवार ओरड करून, वारंवार शासन दरबारी पाठपुरावा करून या नदीचा जगबुडी नदीचा गाळ काढावा अशा पद्धतीची भूमिका आमच्या इथल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी मांडली. इथल्या आमदारांनी प्रयत्न करून 2 कोटी रुपये आणले आणि ह्या गाळ काढायला सुरुवात झाली. त्यांनी प्रयत्न केले, त्यांना देखील या ठिकाणी धन्यवाद द्यायला पाहिजेत. परंतु या 2 कोटीवरतीच आपल्याला अवलंबून राहता येणार नाही. हा गाळ प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे स्वयंसेवी संस्था असतील किंवा स्वतःहून कोण जर गाळ काढणार व्यक्ती असतील तर अशा लोकांना परवानगी देऊन इथला गाळ त्यांनी स्वतःहून जर काढून नेला तर शासनाचा खर्च होणार नाही आणि म्हणून हा संपूर्ण गाळ निघून जावा जसं.